कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी वीस ते पंचवीस मिनिटात तयार होणारा साऊथचा एक फेमस नाश्ता आपण आज पाहणार आहोत. तर साऊथची फेमस Thatte idli आज आपण बनवणार आहोत. त्याचबरोबर मऊ लुसलुशीत डोसासुद्धा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासोबत येणारी नारळाची हिरवी चटणी तीसुद्धा कशी करायची पाहूयात. मी दीपाली स्वागत करते तुमचं cook with Deepa and lifestyle. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग बनवायला घेऊयात ही रेसिपी. तर इथं मिक्सरचं एक मोठं भांडं घेतलं आणि त्यामध्ये एक दीड कप आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता आपण जे भाकरीसाठी वापरतो तर तेच पीठ इथं मी घेतलेलं आहे. त्यानंतर सेम कपनी घेतलेला आहे अर्धा कप हा रवा, जाड किंवा बारीक कोणताही रवा तुम्ही याच्यासाठी वापरू शकता. त्यानंतर त्याच कपनी अर्धा कप इथं दही घेतलेलं आहे. आंबट दही याच्यासाठी वापरायचं म्हणजे खाताना Idli छान लागते. सेम कपनी मी इथं एक कप पाणी घेतलं होतं, त्याच्यातलं पाऊण कप पाणी मी आत्ता घातलं. मिक्सरला थोडंसं हे फिरवून घेतलं. मिश्रण थोडंसं कोरडं वाटलं म्हणून होतं ते पाव कप पाणीसुद्धा याच्यामध्ये घालून पुन्हा अर्धा कप पाणी मिक्स केलं. तर टोटल दीड कप पाणी मी वाटताना याच्यासाठी वापरलं. तर पिठाची कन्सिस्टन्सी पहा, तर अशा पद्धतीनं हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि दहा मिनिटांसाठी हे रेस्ट होण्यासाठी असंच बाजूला ठेवून देऊयात. आणि तोपर्यंत इडलीसोबत खाण्याची ना-, ओल्या नारळाची चटणी कशी बनवायची ते पाहूयात. तर इथं मी ओल्या नारळाचे काप घेतले एक वाटी. त्यानंतर ही डाळवं घेतलेली आहेत किंवा भाजकी चणा डाळ दोन ते तीन चमचे घेतलेली आहे. तुम्हाला कमी घालायची असेल तर घालू शकता आणि याच्याऐवजी भाजलेले शेंगदाणे सोलून घालायचे तरीसुद्धा चालतं. दोन हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचे दोन तुकडे घातलेले आहेत. त्यानंतर सात ते आठ कढीपत्त्याची पानं वाटतानाच घालायची, कारण फोडणीमध्ये घातलं की काढून टाकतात. त्यानंतर गरजेनुसार घालूयात मीठ आणि पाणी न घालता अगोदर असंच कोरडं हे मिश्रण सगळं वाटून घ्यायचं आणि वाटल्यानंतर जेवढी पातळ पाहिजे तेवढं याच्यामध्ये पाणी घालून ही चटणी तयार करून घ्यायची. आता मी दही घालायला याच्यामध्ये विसरले होते, तर दोन चमचे दही घातलं. दह्याच्या ऐवजी तुम्ही चिंचसुद्धा याच्यामध्ये घालू शकता, तीसुद्धा चटणी खूप छान होते आणि त्याची रेसिपी चॅनलवरती आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर आता एका बाउलमध्ये मी ही चटणी काढून घेते आणि तडका पॅनमध्ये आता तेल गरम व्हायला ठेवलं, त्यामध्ये घालूया थोडीशी मोहरी आणि हिंग. आता कढीपत्ता इथं मी घातला नाही कारण चटणीमध्ये वाटताना घातलेला आहे, त्यामुळं तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता. अशी कडकडीत फोडणी या चटणीवरती ओतून दिली. आता मस्त अशी मिक्स करून घ्यायची. आता चटणी तर आपली तयार झालेली आहे. आता गरमागरम इडल्या तयार करून घेऊयात. आता इकडे हे मिश्रण रेस्ट व्हायला ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता याच्यामध्ये घालूयात गरजेनुसार मीठ आणि थोडासा घालायचा आहे सोडा किंवा मग इनो फ्रूट सॉल्टसुद्धा घालू शकता. मस्त अशा इडल्या फुलतात. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि तोपर्यंत गॅसवरती एका साईडला कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे इडल्या आपल्याला त्याच्यामध्ये वाफवून घेता येतील. आता थत्ते म्हणजे काय, तर थत्ते म्हणजे ताट. साऊथमध्ये ताटालाच थत्ते असं म्हटलं जातं. तळहातापेक्षा थोडीशी मोठी अशी प्लेट असते किंवा त्याच्यापेक्षाही थोडीशी मोठी अशी प्लेट असते. याच्यामध्ये या डिशला तेल लावून ह्या इडल्या वाफवून घेतल्या जातात, त्यालाच Thatte idli असं म्हणतात.
तर आता इथं बघा, ही प्लेट मी घेतलेली आहे आणि कढईमध्ये एक साईडला पाणीसुद्धा उकळलेलं आहे. आता या प्लेटला तेलाने पूर्ण असं ग्रीस करून घ्यायचं. आता या थत्ते इडलीविषयी आणखीन काही तुमच्याकडे माहिती असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. आता या प्लेटला तेलाने मी असं ग्रीस करून घेतलं आणि Idli वाफवायला ठेवायच्या अगोदर पाणी असं उकळतं पाहिजे. आता तीन पळ्या मिश्रण या प्लेटमध्ये मी घातलं, याच्यापेक्षा जास्त घालायचं नाही. घातल्यानंतर ही Idli एक दहा ते बारा मिनिटांसाठी वाफवून घ्यायची. आता दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत, मस्त अशी Idli फुललेली आहे. आता एक सुरी रोवून पाहूयात की व्यवस्थित शिजली की नाही. तर हे बघा, सुरीला काहीच चिकटलं नाही. आता मी ती गार व्हायला प्लेट बाजूला काढून ठेवली आणि दुसऱ्या प्लेटमध्ये सुद्धा असं मिश्रण घालून मी ही Idli वाफवायला अशीच ठेवून दिली. आता ही Idli इकडं वाफवून होते तोपर्यंत याच्या पिठापासून डोसे कसे बनवायचे ते पाहूयात. एक पॅन घेतला, तेलाने ग्रीस केलं आणि त्यावरती एक दोन पळ्या हे मिश्रण सोडायचं. पण मिश्रणाला पळीने अजिबात हलवायचं नाही, जसं की आपण डोसा पसरवतो तसं याला अजिबात हलवायचं नाही. फक्त हे पळीने मिश्रण या पॅनवरती असं सोडून द्यायचं आणि पहा एक मिनिटातच याला छान अशी जाळी पडायला लागते. तर आता याच्यावरती झाकण ठेवून एक दोन मिनिटं छान याला अशी वाफ काढून घ्यायची, अगदी मंद गॅसवरती. आता पहा किती छान अशी याला जाळी पडलेली आहे. हवं तर तुम्ही दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटून दुसरी बाजूसुद्धा अशी शेकून घेऊ शकता, पण मी इथं एकाच बाजूने शेकून घेतलेला आहे. मस्त असा हा गुबगुबीत डोसा तयार झालेला आहे. आणि आपण जी साईडला प्लेट काढून ठेवली ती इडलीची, तीसुद्धा गार झाली आणि त्याच्यातली Idli पहा किती मऊ लुसलुशीत आणि पांढरी शुभ्र अशी Idli बनवून तयार झालेली आहे. आता याच मिश्रणापासून तव्यावरती हे मिश्रण पसरवायचं, वर कांदा टोमॅटो कोथिंबीर घालून उत्तप्पा बनवू शकता किंवा मग याच पिठामध्ये वेगवेगळ्या भाज्या मिक्स करून तुम्ही याच्यापासून अप्पे तयार करू शकता. असे वेगवेगळे प्रकार याच्यापासून तयार होतात. तर आज आपण ही साऊथची फेमस Thatte idli बनवली, त्यासोबतच हा मऊ लुसलुशीत डोसा कसा बनवायचा ते सुद्धा पाहिला. आणखीन कोणते पदार्थ बनवता येतात ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलं. इडलीसोबत खायला ही ओल्या नारळाची चटणीसुद्धा आपण बनवली. ही रेसिपी थोडी जरी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला एक लाईक जरूर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ त्यांनासुद्धा पाहता येतील. Cook with Deepa and lifestyle अशा छान छान नवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. तोपर्यंत धन्यवाद.